मित्रांना सर्वांना माझ्यातर्फे आजचा दिवस सुंदर चांगला जावा. सुप्रभात. ओके, गुड मॉर्निंग मित्रांनो. चला, आजचा पहिला पॉइंट आपण सुरू करतोय. आजचा पहिला मुद्दा आहे 5 जून म्हणजे जगात सगळ्यांना माहिती आहे, लहान पोरांना माहिती आहे की आज वर्ल्ड एन्व्हायरमेंटल डे म्हणजे काय, जागतिक लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पर्यावरण दिन. आज 5 जून हा दिवस आपण जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा करतो. ओके, चला नेक्स्ट पॉइंट मित्रांनो. आजचा पहिला पॉइंट काय सांगतो, इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स व्हायरोलॉजी तिरुअनंतपुरम येथील शास्त्रज्ञांनी गैरसंसर्गजन्य निपाह विषाणू सारखे कण विकसित केले आहे. VLP विषाणू सारखे दिसतात, परंतु अनुवंशिक सामग्री नसल्यामुळे ते गैरसंसर्गजन्य बनतात. HPV, hepatitis B, malaria यांसारख्या रोगांसाठी प्रभावीपणे लस तयार करतात. लक्षणे न दाखवता रोग प्रतिकारक प्रतिसाद देतात. आणि VLPS 20 200 200 nm आकाराचे प्रतिरक्षा प्रणाली सक्रिय करण्यासाठी लिम्फ नोडसमध्ये प्रवेश करतात, वास्तविक विषाणू विरुद्ध प्रतिकार शक्ती देतात. म्हणजे लक्षात ठेवा, इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स व्हायरोलॉजी तिरुअनंतपुरमने निपाह विषाणूसारखे कण विकसित केले आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट. अनुभवी यष्टीरक्षक फलंदाज दिनेश कार्तिकने IPL मध्ये रॉयल चॅलेंज बँगलोर मधून भावनिक निरोप घेतल्यानंतर सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून सुद्धा निवृत्तीची घोषणा केली. आपले दिनेश कार्तिक आपल्या सर्वांना माहिती आहे, विकेट किपर. ठीक आहे, त्यांच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत सर्व फॉर्मॅटमध्ये 180 सामने खेळले गेले, एक कसोटी शतक आणि 17 अर्धशतकांसह 3463 धावा केल्या. यष्टीरक्षक म्हणून त्याने 172 बादांची नोंद केली, म्हणजे 172 लोकांना आउट करण्याचे काम केलं. मित्रांनो बेस्ट पर्सन होते, कधी कधी मॅच जिंकवायला याने सुद्धा 6 चौके मारले, 2 बॉलमध्ये 12 रन सुद्धा केले. ओके, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट. हा, नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन म्हणजे NSO नुसार भारताचा GDP आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये 8.2 ने वाढला. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 7.6% अंदाजाला मागे टाकला. म्हणजे NSO ने जे शोधलंय ते 8.2% असं सांगितले की भारताचा विकास इतका झाला. 1960-61 नंतर GDP 8% पेक्षा जास्त होण्याची ही 9वी वेळ आहे. उच्च विकास 2023 मधील याच कालावधीच्या तुलनेत 7.8% वाढीसह जानेवारी मार्च 24 चौथ्या तिमाहीत मजबूत कामगिरीमुळे प्रेरित झाला. म्हणजे लास्टच्या 3 महिन्यामध्ये जो पॉवरफुल काम झालं त्याच्यामुळे हा आपला GDP powerful झाला असं म्हणता येईल. ठीक आहे, 9वी वेळ लक्षात ठेवा 8% पेक्षा जास्त होण्याची 1960-61 पासून. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट, सशस्त्र सेना वैद्यकीय सेवा नाही का, IIT Hyderabad यांनी संशोधन आणि प्रशिक्षणासाठी सहकार्य करण्यासाठी एक सामंजस्य करार केला. कोण मित्रांनो? सशस्त्र सेना वैद्यकीय सेवा आणि IIT Hyderabad. लक्षात ठेवा. या भागीदारीचे उद्दिष्ट वैद्यकीय उपकरणांमध्ये नाविन्य आणणे आणि विविध भूप्रदेशातील सैनिकांसाठी आरोग्य समस्यांचे निराकरण करणे आहे. करारावर लेफ्टनंट जनरल दलजीत सिंग आणि प्राचार्य BS मूर्ती यांनी स्वाक्षरी केली. IIT Hyderabad यांच्या बायोटेक्नॉलॉजी, बायोमेडिकल इंजिनिअरिंग आणि बायो इन्फॉर्मेटिकल्स विभागाद्वारे तांत्रिक कौशल्य प्रदान केले. लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढे point. Indian Institute of Science है ना, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स लक्षात ठेवा, मधील संशोधकांनी रिकॉम्बिनंट प्रोटीन म्हणजे RPS तयार करण्यासाठी एक सुरक्षित प्रक्रिया विकसित केली आहे, जी रिकॉम्बिनंट DNA तंत्रज्ञानाद्वारे सुधारित प्रथिने आहेत. पारंपरिकपणे इन्सुलिन आणि मोनोक्लोनल अँटीबॉडीज सारखे RP yeast Pichia pastoris सारख्या जीवांचा वापर करून तयार केले जातात. हे घातक मिथेनॉल वापरतात. नवीन पद्धतीत मोनोसोडियम ग्लुटामेट एक सुरक्षित पर्याय म्हणून वापरले जाते. ई कोलाय ची कार्यक्षम आणि वाढ उच्च उत्पादनामुळे RP उत्पादनासाठी देखील वापरले जातात. मित्रांनो, काय सांगितलं? इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स है ना, IIT मधील संशोधकांनी रिकॉम्बिनंट प्रोटीन तयार करण्यासाठी एक सुरक्षित प्रक्रिया विकसित केली आहे, त्याला आपण RPS म्हणतो, लक्षात ठेवा. ओके, चला पुढे जाऊया. सारथी सुरक्षा पॉलिसी. मित्रांनो, सारथी सुरक्षा पॉलिसी काय आहे? अशोक लेलँड म्हणजे अशोक कंपनी हिंदुजा समूहाचे भारतीय प्रमुख आणि देशातील अग्रगण्य व्यावसायिक निर्मात्यांपैकी एक आहे, बरोबर आहे. ड्रायव्हर समुदायाच्या सुरक्षेसाठी सारथी सुरक्षा पॉलिसी ही सर्वसमावेशक विमा पॉलिसी सुरू केली. कोणी सुरू केली? लक्षात ठेवा, अशोक लेलँडने. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. सारथी सुरक्षा पॉलिसीमध्ये अपघाती मृत्यू, कायमचे अपंगत्व आणि प्रति चेसिस आयान 10 लाख रुपयेपर्यंत आंशिक अपंगत्व समाविष्ट आहे. या धोरणात मुलांचे विशेष शिक्षण बोनस आणि अनावधानाने हॉस्पिटलायझेशन सारख्या इतर गोष्टींचा समावेश असल्याच्या महामंडळाने म्हटलं. म्हणजे अशोक लेलँडने सुरू केली सारथी सुरक्षा पॉलिसी, जेणेकरून ड्रायव्हरला काय झाला, मृत्यू झाला, अपंग झाला, काही प्रॉब्लेम झाला तर सर्व काही अधिकार आपण कोण करणार, तर सारथी सुरक्षा पॉलिसी म्हणजे अशोक लेलँडच करेल असं सांगितलं गेलेलं आहे. ठीक आहे, मग पुढे काय?
1 जून 2024 पासून ग्राहकांना बिल दिलेली इंटरमिडिएट कमर्शियल वाहने, वाहतुकीचे ट्रक विमा पॉलिसीमध्ये कोणत्याही अतिरिक्त खर्चाशिवाय कव्हर केले जातात. अशोक लेलँड वाहन चालवणारा ड्रायव्हर सारथी सुरक्षा पॉलिसीमध्ये समाविष्ट आहेत, ज्याला अनामित जीपीए ग्रुप वैयक्तिक अपघात पॉलिसी म्हणून वर्गीकृत केले जाते, त्याचे संपूर्ण संरक्षण देतात असं या पॉलिसीमध्ये सांगितलं आहे. नेक्स्ट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट तुम्हाला सर्व माहिती आहे, षटकांसाठी विक्रमी बक्षीस रक्कम म्हणजे ICC पुरुषांच्या T20 विश्वचषक स्पर्धेची 9वी आवृत्ती आणि ह्याच्यामध्ये सांगितले विजेता किमान 2.45 दशलक्ष म्हणजे विजेत्याला 2.45 डॉलर दशलक्ष इतकी किंमत मिळणार जिंकणाऱ्या देशाला आणि उपविजेत्याला 1.28 डॉलर दशलक्ष. उपांत्य फेरीत हारणे 7 बघा किती आहे 787,500 लक्षात ठेवा. आणि सुपर 8 मध्ये बाहेर पडणारे संघ प्रत्येकी 3,82,500 लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि 9व्या ते 12व्या स्थानावर असलेले 247,500 डॉलर आणि 13 ते 20व्या स्थानावर असलेले 2,25,000 लक्षात ठेवा. सर्वात मोठी म्हणजे दशलक्ष सांगितले मित्रांनो, लक्षात येते डॉलर सांगितले. आणि सर्वात मोठी यंदाची म्हणजे T20 मध्ये सर्वात मोठी रक्कम असणारा सध्याचे 9वी आवृत्ती आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला डिटेल पाहिजे असेल, मी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये सर्व 8च्या 8 कोणी कोणी जिंकलेलं आहे T20 हे सगळं डिटेल मी आपल्या एका शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पाठवतो किंवा आज आपल्याला ते मिळेल सुद्धा. चल नेक्स्ट पॉईंट, शालेय शिक्षण विभागाने राष्ट्रीय ई पुस्तकालय डिजिटल लायब्ररी प्लॅटफॉर्मसाठी संस्थात्मक फ्रेमवर्क तयार करण्यासाठी नॅशनल बुक ट्रस्ट सोबत सामंजस्य करार केलाय. कोण केलाय? शालेय शिक्षण विभागाने राष्ट्रीय ई पुस्तकालय डिजिटल लायब्ररी प्लॅटफॉर्मसाठी संस्थात्मक फ्रेमवर्क तयार करण्यासाठी नॅशनल बुक ट्रस्ट सोबत सामंजस्य करार स्वाक्षरी केली. उच्च शिक्षण विभागाचे सचिव के संजय मूर्ती यांनी सांगितले की राष्ट्रीय ई पुस्तकालय 24 तास उपलब्ध असेल. वाचकांच्या भौगोलिक स्थितीकडे दुर्लक्ष करून त्यांना पुस्तकं अधिक उपलब्ध होतील हे त्यांचे टार्गेट आहे. राष्ट्रीय ई पुस्तकालय इंग्रजी व्यतिरिक्त 22 भाषांमध्ये 40हून अधिक प्रकाशकांकडून 1000 पेक्षा जास्त गैर शैक्षणिक शीर्षके प्रदर्शित करेल. NEP 2020च्या मार्गदर्शन तत्वानुसार प्लॅटफॉर्म है ना, बरोबर आहे का? हा प्लॅटफॉर्म 4 वयोगटांना 3 ते 8, 8 ते 11, 11 ते 14, 14 ते 18 पूर्ण करेल. अँड्रॉइड आणि iOS device मध्ये प्रवेश योग्य कर असेल आणि लायब्ररी सांस्कृतिक जागरूकता आणि सहानुभूती वाढवून विविध शैलीमध्ये पुस्तकं ऑफर करेल. म्हणजे आपण एक करार केलाय, लक्षात ठेवा, राष्ट्रीय ई पुस्तकालय डिजिटल लायब्ररी प्लॅटफॉर्मसाठी कुणासोबत? नॅशनल बुक ट्रस्ट सोबत केलाय. आणि किती भाषांमध्ये? 22, 40हून अधिक प्रकाशक आहेत, लक्षात ठेवा. 1000 पेक्षा जास्त गैर शैक्षणिक आणि शीर्षके प्रदर्शित असेल. म्हणजे इतकं सर्व आहे. तर कुणासाठी आहे? 4 वयोगट, 3 ते 8, 8 ते 11, 11 ते 14, 14 ते 18 वयोगटातील मुलांसाठी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला मित्रांनो पुढे जाऊया. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन नाही का, हा याने ज्याने एकेकाळी 23 मध्ये 5% वरून या वर्षी बेरोजगारी 5.2% पर्यंत वाढेल असा अंदाज वर्तवला होता. आता 24 मध्ये जागतिक बेरोजगारी दर 4.9% असेल. याआधी UN ने दुसऱ्या अहवाल 23 मध्ये जीडीपी, भारताचा जीडीपी 6.8 ने वाढेल असे म्हटले होते. तथापि लक्षात ठेवा, 402 दशलक्ष लोक बेरोजगार होते आणि त्यांना रोजगार हवा होता. लक्षात ठेवा, 402 दशलक्ष लोक बेरोजगार आहेत. ठीक आहे, चला मित्रांनो पुढे मे 23 ते एप्रिल 24 है ना, म्हणजे एक वर्षाच्या कालावधीमध्ये मित्रांनो 7,40,957 अधिक तक्रारी दाखल झाल्यामुळे भारताचा सायबर गुन्ह्यामध्ये वाढ झाली आहे, ज्यात वार्षिक 60.9% पर्यंत वाढली आहे. 60.9% मित्रांनो. ठीक आहे, सायबर गुन्हे सर्वात जास्त वाढले आहेत. फसवणुकीच्या सर्वात सामान्य प्रकारामध्ये बनावट व्यापार, कर्जे, गेमिंग, डेटिंग ऍप्स यांचा समावेश आहे. भारतीय सायबर क्राईम है ना कोऑर्डिनेशन सेंटर 4C ने जवळपास 3,25,000 है ना खेचरांची बँक खाती गोठवून 5,30,000 सिम कार्ड आणि 3,400 सोशल मीडिया खाती ब्लॉक करून प्रतिसाद दिलाय. म्हणजे इतकं सगळं 14C ने म्हणजे भारतीय सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटरने खूप मोठं काम केलंय, जेणेकरून जे काय आहे म्हणजे एवढे खाती बंद करून आणि एवढे मीडिया, सोशल मीडिया सर्व बंद करून तरी सुद्धा काही लोक काय करतात, परत लगेच नवीन सुरू करतात. ते तर आपल्या सर्वांना माहिती आहे. पण खूप चांगलं काम केलं आपल्या देशाने, लक्षात ठेवा. रशियाने मध्य आशियातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प उभारण्याची योजना अलीकडे कोणत्या देशात सुरू केली? तर उत्तर आहे मित्रांनो उझबेकिस्तान सोबत केली आहे. हा आजचा प्रश्न आपल्याला कमेंटमध्ये सांगायचा आहे. नुकतेच अर्थ केअर मिशन लॉन्च करण्यात आले. हे मिशन एक संयुक्त मिशन असून यामध्ये कोणत्या दोन अंतराळ संस्थांचा समावेश आहे? ईसा, जक्सा, दोन्ही यापैकी नाही. मी तुम्हाला प्रश्नाचीच उत्तरात हिंट दिली आहे, तुम्ही उत्तर सांगावं कमेंट बॉक्समध्ये. चलो नेक्स्ट क्वेश्चन. माती आणि खडकांचे नमुने गोळा करण्यासाठी चांगाई 6 हे कोणत्या देशाने अंतराळ चंद्राच्या दुर्गम भागात उतरवले? तर उत्तर आहे चीन. चांगाई चीन, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन. आंध्र प्रदेशातील पुनर्रचना कायदा 2014 नुसार आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्याची संयुक्त राजधानी असलेले आता कोणते शहर फक्त तेलंगणाची राजधानी असणार आहे? तर उत्तर आहे हैदराबाद. कुठे? हैदराबाद. पुढे भारतीय कृषी संशोधन संस्थेअंतर्गत सहिवाल गायीच्या संशोधन संवर्धनाच्या देशातील चौथा आणि महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प कुठे सुरू झालाय? तर उत्तर आहे मित्रांनो पुण्यामध्ये सुरू झालाय. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, ICC T20 World Cup 2024 मध्ये एकूण किती संघांचा समावेश आहे? मित्रांनो यंदा 20 संघांचा समावेश आहे. खूप महत्वाचा प्रश्न पेपरला येऊ शकतो.
आणि पुढचा क्वेश्चन, लास्ट क्वेश्चन आजचा, मे 24 महिन्यात देशाच्या एकूण जीएसटी कर संकलनात किती टक्के वाढ झाली आहे? मित्रांनो 11%, 12%, 10%, 22%. तर उत्तर आहे मित्रांनो याचं 10% वाढ झालेली आहे. ओके, आणि हे सर्व प्रश्न आपल्याला आजचे रोजच्या रोज महत्वाचे असतात. आपण जितका अभ्यास करू तितकं कमी पडतं मित्रांनो. आणि या सर्व व्हिडिओ जे आहेत आपल्या सर्व मित्रांना उपयुक्त असा भाग आहे मित्रांनो, आणि सर्वांना हा व्हिडिओ आपल्या पूर्णपणे शेअर करा जेणेकरून प्रत्येकाला याचा उपयोग होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या आपण नक्की भेटू मित्रांनो याच टाइमला. धन्यवाद, thank you मित्रांनो.